Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
धायरी परिसरातील दहीहंडी उत्सवाला यंदा महाराष्ट्र नवनिर्माण सेना खडकवासला विभागाने भक्तिमय आणि सामा सामाजिक स्वरूप देण्याचा संकल्प केला आहे. शनिवार दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा ते रात्री दहा या वेळेत पोकळे वडापाव समोर गणेशनगर धायरी येथे अन्न भव्य अन्नकोट सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. दरवर्षी धायरी फाटा ते धायरी गाव परिसरात दहीहंडी पाहण्यासाठी लाखोंच्या संख्येने भाविक जमतात. याच पार्श्वभूमीवर यंदा दहा हजाराहून अधिक गोविंदा गोपाळ आणि श्रद्धाळूंना अन्नकोट व महाप्रसादाचे वितरण करण्यात येणार आहे. यासाठी मोठ्या प्रमाणावर नियोजन करण्यात आले असून सर्व भाविकांनी या सोहळ्याचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केलं आहे. कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक माननीय श्री शिवाजी वसंतराव मते पाटील आणि माननीय सौ सोनालीताई पोकळे पाटील, महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुणे शहर यांनी सांगितले की दहीहंडी हा केवळ क्रीडा प्रकार न राहता भक्तिमय वातावरण साजरे व्हावे यासाठी अन्नकोट उपक्रम हाती घेतला आहे. भाविकांमधील ऐक्य, बंधुभाव आणि आनंद वृद्धिंगत होणे हेच या सोहळ्याचे वैशिष्ट्य आहे. धायरीकरांसाठी हा उपक्रम सामाजिक बांधिलकी, भक्ती आणि आनंदाचा संगम ठरणार आहे. हजारो नागरिकांची भोजनाची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली आहे. या उपक्रमास मनसेच्या नेत्या शर्मिलाताई राज ठाकरे, मनसे नेते बाबू वागसकर, ॲडव्होकेट किशोर शिंदे, शहराध्यक्ष साईनाथ बाबर यांच्यासह विविध नेतेही उपस्थित राहणार आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्यांनाही या कार्यक्रमाचे निमंत्रण दिले असल्याचे आयोजक शिवाजीभाऊ मते यांनी सांगितले. धायरी व परिसरात या दहीहंडी निमित्त मनसेच्या अन्नकोट सोहळ्याची चांगली चर्चा होत आहे.
अन्नकोट सोहळ्यानिमित्त आज आपल्यासमोर मनसेचे नेते शिवभाऊ मते आणि सोनालीताई पोकळे आहेत. भाऊ, काय बोलाल आजच्या उपक्रमाबद्दल?
निश्चित सप्रेम जय महाराष्ट्र. आम्हाला विशेष आनंद होतोय की आम्ही ही दहीहंडी वेगळ्या पद्धतीने साजरी करतोय. आमचं आगळं वेगळं स्वरूप हे करण्याचा उद्देशच हा होता की बाबा ही दहीहंडीचं स्वरूप जे आता बदलत चाललंय त्याच्यामध्ये कुठेतरी एक सांस्कृतिकपणा जपला गेला पाहिजे आणि आपले मराठी सण हे त्या पद्धतीने साजरे झाले पाहिजे. या हेतूनेच आम्ही ही आगळी वेगळी दहीहंडी म्हणजेच एक दहा हजारहून अधिक लोकांना आम्ही अन्नदान महाप्रसादाची इथं व्यवस्था केलेली आहे. कारण संपूर्ण तुम्ही पाहत असाल धायरी फाटा ते धायरी गावामध्ये कमीत कमी एक लाख भराहून अधिक लोक हे दहीहंडी उत्सवासाठी येत असतात. कारण आज आमच्या आझाद मंडळ असेल किंवा खाली गारमाळच्या मोठ्या मोठ्या दहीहंडी ज्या ह्या प्रसिद्ध अशा दहीहंडी आहेत ते पाहण्यासाठी ह्या भागातील संपूर्ण ह्या भागामध्ये दोन तीन लाख नागरीकरण आहे आणि हे नागरीकरण हे संपूर्ण रस्त्यावर उतरतं आणि ह्या दहीहंडीला एक मोठं चांगलं उत्सवाचं स्वरूप येतं. म्हणूनच आम्ही त्या महिला भगिनी असतील, आमचे भाविक असतील, श्रद्धाळू या सर्वांची सोय होण्यासाठी आम्ही एक आगळा वेगळा संकल्प सोडला आणि एक अकरा हजारहून अधिक लोकांची महाप्रसादाची आम्ही सोय केलेली आहे. त्याचा निश्चित सर्वांनी नागरिकांनी आणि भाविक भक्तांनी हा लाभ घ्यावा अशी आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे विनंती करत आहे.
भाऊ, या उद्याच्या अन्नकूट कार्यक्रमाला कोण कोण येणार आहे?
उद्याच्या कार्यक्रमाला आमचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी शर्मिला वहिनी स्वतः पुण्यामध्ये महिलांच्या दहीहंडीला येणार आहेत किशोरभाऊ शिंदेंच्या, परंतु अजून त्यांची एक तारीख कन्फर्म झालेली नाही आहे. त्यांची वेळ जर मिळाली तर त्या वहिनी आम्हाला इथं आम्हाला भेट देण्यासाठी येणार आहेत. त्याच पद्धतीने पुणे शहराचे अध्यक्ष साईनाथजी बाबर असतील, बाबूसाहेब वागसकर, गणेश आप्पा सातपुते, आमचे सर्व पुण्यातले पदाधिकारी इथे उपस्थित राहून राहणार आहेत आणि त्या पद्धतीने हा आमचं दहीहंडी स्वरूपाचं अन्नकोट सोहळ्याचा जे कार्यक्रम आहे तो मोठ्या प्रमाणात इथं आम्ही साजरा करणार आहोत.
भाऊ, आम्ही तुमचा बॅनर बघितला तर बॅनरवरती बाळा बाळासाहेबांचा फोटो होतोय, काय सांगाल?
निश्चित बाळासाहेब ठाकरे हे आमचं आराध्य दैवत आहेत आणि हिंदुत्वाची कास ज्या बाळासाहेबांमुळे आम्हाला मिळाली, ज्या राजसाहेबांमुळे आम्हाला कार्यकर्ता म्हणून घडाई मिळालं, त्यामुळे निश्चित आमचं आराध्य दैवत असे बाळासाहेब आहेत. त्यामुळे आज आमच्या बॅनरवरती तुम्हाला बाळासाहेब दिसत आहेत.
आगामी काळामध्ये म- धायरीतली मनसे अशा प्रकारचे उपक्रम चालू ठेवणार का?
शंभर टक्के आगामी काळामध्ये आम्ही, तुम्ही पाहत असाल, आम्ही सातत्याने जनतेच्या प्रश्नावरती आवाज उठवत असतो. जिथं अडचण आहे तिथं महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे. तुम्ही पाहिलं असेल अनेक छोट्या छोट्या गोष्टी असतील किंवा अनेक असे सामाजिक अडचणीचे विषय आहेत, तिथं शंभर टक्के महाराष्ट्र नवनिर्माण सेना चांगल्या पद्धतीने उतरलेली आहे आणि त्यांनी ते कामं समाजाच्या दृष्टीने पूर्ण करून दिलेली आहेत. हाच आमचा अजेंडा असेल.
सोबत आहेत ताई, काय सांगाल या तुमच्या अन्नकूट सोहळ्या उपक्रमाबद्दल?
नमस्कार, जय महाराष्ट्र. धायरेश्वराची पुण्यभूमी धायरी यामध्ये श्रीकृष्णाच्या महाप्रसादापेक्षा अजून दुसरा उत्कृष्ट उपक्रम काहीच नसू शकतो. आम्ही दहीहंडीनिमित्त श्रीकृष्णाची मूर्ती ठेवून जे भावी भक्त येतील ते त्याचे दर्शन घेऊन भक्तिगीते दिवसभर चालू ठेवणार आहोत. आम्ही सांस्कृतिक ढोल ताशा पथक सुद्धा लावलेलं आहे आणि नंतर मग लोक मूर्तीचे पूजा करून ते त्याचा महाप्रसाद घेतील. म्हणजे एक सगळ्यात आगळी वेगळी दहीहंडी पूर्ण धायरीच्या रोडवरती तुम्हाला उद्या दिसेल. आणि नुसते येणारे भाविकच नाही, रोडला जवळपास लाखभर लोक असतात, नुसते भाविकच नाही तर जेवढ्या दहीहंड्या फोडणारे गोविंद पथक आहेत आम्ही त्यांना आणि मंडळांना सुद्धा आमंत्रित केलेलं आहे.
बाकीच्या मंडळांना काय आव्हान कराल तुम्ही?
बाकीच्या मंडळांना आव्हान असं आम्ही काय करणार नाही, शेवटी ज्याचा त्याचा प्रश्न आहे कसं करायचं ते. पण एकच म्हणणं आहे की आपण आपली संस्कृती जर आत्ता जपली तर आपल्या पुढच्या पिढीला कळेल की श्रीकृष्ण कोण आहेत, श्रीराम कोण आहेत, आपले महादेव कोण आहेत. आजकाल आपण बघितलं दोन तीन जयंत्यांना सुद्धा जे महापुरुष होऊन गेलेत, बाबासाहेब आंबेडकर आहेत, सन्माननीय अण्णाभाऊ साठे आहेत, यांच्या जयंत्यांना सुद्धा जो डीजे लावून धांगडधिंगा करतात ते आता बरोबर आहे का नाही हे ज्याचा त्याचा प्रश्न आहे, हे ज्यांनी त्यांनी विचार करायला पाहिजे या गोष्टींवरती. पण आमचा मनसेचा कायमच एक मराठी माणूस म्हणून, एक हिंदुत्वाचा अजेंडा म्हणून कायम आम्ही पुढची पिढी चांगली घडावी आणि महाराष्ट्र सैनिक जास्तीत जास्त महाराष्ट्रात कसे घडतील याचा आम्ही कायम प्रयत्न करत असतो.
अ, व्यासपीठावर सर्व पक्षीय मान्य होणार आहेत का उद्याच्या?
नाही, पक्षाचे तर सर्व येणारच, कारण हा महाप्रसाद आहे. महाप्रसादाला कुठल्या पक्षाची आम्ही असं काही नसतं, सर्व येणार, सर्व भाविक आहेत, पूर्ण धायरीच आमची आहे. आम्ही दोघं इथले गावकरी आहोत, त्याच्यामुळे इथले सर्वजण साहजिकच येणार.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.